तर मी हे ना फ्लिपकार्टवरून घेतलेलं आहे. खरंच खूप युजफुल आहे बरं का. याच्यामध्ये ना खूप जास्त सामान होतं. तर मग हे ना याचं पण एक एक दांडी निघते इकडे, पण मी हे काढली नाही कारण परत लावायला ना खूप जास्त जीवावर येतं. तर असं त्याच्यामधल्या ना ट्रॉल्या काढून घेतल्या आणि असंच वॉश करून घेतलं याला. तर हे इकडे ना मी आता वाळवायला ठेवलं आहे. छान असं वॉश करून घेतलं आणि वाळू घालायला ठेवलं. म्हणजे सुकलं की मग याच्यामध्ये परत सामान भरून ठेव. मस्त आहे. आणि त्या ट्रॉलीमधलं ना याच्यामध्ये भरून ठेवलं, म्हणजे ते बॉक्स काढलं त्यातलं, याच्यामध्ये पूर्ण सामान भरून ठेवलं. परत आहे ना हे पूर्ण सामान त्याच्यामध्ये लावून द्यायचं आहे. आणि इकडे पण आहे ना हे पूर्ण क्लीन करून घेतलं. हे ड्रावर खूप खराब झाले होते, तर पूर्ण घरामध्ये पसारा झालेला आहे. आता छान असे ना ते बॉक्स धुवून घेतले आणि ना मस्त याच्यामध्ये ना सामान लावून घेतलं. तर इथं ना मी पूर्ण असं मेकअपचं सामान ठेवते आणि त्याच्या खाली ना हे असं काही वॉच, गॉगल आणि छोटे मोठं बांगड्या आणि याचे रबर्स वगैरे असं ठेवून देते. आणि मग याचं असंच काही एक्स्ट्रा सामान असलं ते असं ठेवून देते पूर्ण. आणि इकडे piu बघा शिल्लकपणा करते. piu काय करते?
काहीतरी बघते.
काय बघते काहीतरी?
माझ्या आरसा बघते मी.
आणि इकडं तेलाच्या बॉटल्स असं हे वरती ठेवून देते सगळं. आणि छान असं ना पूर्ण क्लीन करून घेतलं. सरक सरक, काय शिल्लकपणा?
काहीच नाही केली ते मी.
आणि आमच्याकडे ना पाऊस पण चालू झालेला आहे आता. छान असा पाऊस पडतोय बाहेर, मस्त वातावरण झालं. आज आहे ना piuला टीचरनी फर्स्ट वेळेस होमवर्क दिलेला आहे. आणि ना इकडे हे बघा, हे तिचे ना नोटबुक आहे. इकडे तिने ना स्कूलमध्ये हा केलेला आहे स्टँडिंग लाईन, हा तिचा क्लासमध्ये केलेला आहे. आणि हे इकडे ना तिला आज टीचरने असं होमवर्क दिलेला आहे, स्टँडिंग लाईन. फर्स्ट वेळेस piuला होमवर्क दिलेला आहे टीचरनी, हो ना?
हा हा.
कसं वाटतंय piu तुला?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय?
हा. अरे हे दिसतंय मम्मा.
हो, आता होमवर्क करणे तुला?
हा.
ओके.
आम्हाला होमवर्क करायचं आहे.
हो का?
हा.
ठीक आहे.
छान आला.
आणि आहे piuची बॅग स्कूलला जायची, हो ना?
हम्म.
चाललो piu?
आपण ना मंदिरात चाललो.
कुठं?
लांब.
लांब कुठं?
शेवटी आम्हाला लांब जायचं होतं ना, म्हणून लांब जायचं होतं.
हो का?
हा.
साईडनं चल, काटे आहे तिकडं.
पण
चल पळ.
काटे म्हणजे काय होतं?
काटे म्हणजे काय होतं, पायात घुसते मग काटे.
हो का?
हो.
बर. मला आ?
चल ना.
पण इकडे हात लागला.
स्कूलला गेली होती तू आज?
हा?
स्कूलला गेली होती?
हा.
काय शिकवलं टीचर ना?
ABC जनगण अधिकार हे.
हा, असं नसते म्हणत.
भारत भाग दाता पंजाब सिंध
दुसरं काय शिकवलं? <laughs> बस बस बस, दुसरं काय शिकवलं सांग.
टमाटर. ABCDEFG.
हा.
AIJKLMNP.
हा, चल आता, चल समोर चल. आज आहे सोमवार.
सोमवार. मी होमवर्क केलं होतं पण टीचर होमवर्क केलं होतं.
मंडे. हो, आज आहे सोमवार, मंडे, महादेवाचा वार. हो ना?
Sunday, Monday, Tuesday, Saturday, Friday, Tuesday.
Direct सुरूच होऊन जाते का? इकडे बघ बकऱ्या. पळू नको, लागन. चल पळ पळ पळ, चल चल ना आता.
Football.
असं कसं बघतीये? चल चल, कर जय बाप्पा कर, बस खाली. समोर बसून कर ना चांगला जय बाप्पा. असं करत असतं का?
कोणाला केली?
केळी ठेवली असं ना जय बाप्पाला.
कोणी?
उपवास ना आज जय बाप्पाला. कर जय बाप्पा. हा, गुड गर्ल. जा आता खेळायला, मी आता पूजा करते. हा, मस्ती नको करू जास्त.
हा, मग मी करेन.
हा, ते बघ किती बकऱ्या आहे बघ.
4, 1, 9, 10, 11, 1, 9, 1, 2, 3.
काय आलम पालम तुकडून तुकडून.
अरे बाबा, तिकडे तिकडे.
कोणी शिकवलं?
टीचरनी.
टीचरनी?
हा.
टीचरने असं कसं शिकवलं?
कौलाची तिथे रावत.
अशी काय तोंडाला लावते का क्लिप?
अरे गाल.
हम्म.
हे गाल आहे.
गाले.
हा.
इकडे बघ.
हा?
केसांना लावत असते.
अरे इकडे पडले. गाडी आल.
अरे वा.
गाडी आली.
गाडी तिकडे गेली, इकडे थोडी आली. चल.
गाडी थोडी आली इकडं.
पाहिजे.
फुल.
फुल.
हा.
हे दे दे, आली गाय, आली गाय. इकडे बघ, किती चिखल झाला बघ.
कोणी चिखल केलं? अरे भैया.
बघ ना, किती घाण चिखल झाला. चल वरून चल इकडे. चल हळू चला.
चिखल आहे गंदा.
चल हळू हळू चल. सोड माझं बोट.
गाडी.
चल.
गाडी नाही येत.
उई. चल चल.
गंद गार आहे गंद.
चल पळ आता.
तिल्ला मत, तिल्ला मत, तिल्ला मत.
हा.
तिल्ला मत, तिल्ला मत. हा, पण
अग्गा चप्पल. चल पळ.
केक.
केक.
केक बनवते खूप.
असा केक बनवत असते का?
असं केक बनवते. चॉकलेट ते टाकायचं बस.
हे चॉकलेट आहे का? हे चॉकलेट आहे?
खोटं खोटं.
खोटं खोटं.
हा.
बर, खेळ मग.
हे बघ, चाकू आहे खोटं खोटं.
बनव.
हे घर आहे चाकू. घर हे बघ, घर आहे. खिडकी येते.
बनव मग केक.
आली ती, आली ती. कुठून घेतलं ते बापू? ये, तुला खायचं आहे? देते.
बिस्किट नव्हता.
वेदिका, तुला जाताना दिसले का ते दोघं बाहेर?
गुड्डू नाही दिसलं मला.
माऊली दिसलं ना?
बापरे, शेर शेर हा.
दुर्वान चॉकलेट असेल.
तुझी फ्रेंड आहे ना मग दुर्वा. खेळ, बनव केक पटकन.
माझा केक कसा आहे? कमेंट करून सांगा, कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय बाय कर.
बाय.
गुड्डू, आम्ही तुझ्या याच्यातून थोडस पाणी.